नमस्कार मित्रांनो, मी अमोल शेळके स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सिद्धगडाच्या पायथ्याशी, जो म्हशापासून एक चार ते पाच किलोमीटर अंतरावरती आहे. आता आपल्याला वाजले आहेत आठ, तर आपण चढायला सुरुवात करतोय. पण त्याआधी किल्ल्याच्या पायथ्याशी स्वातंत्र्य सैनिक वीरभाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांची समाधी, त्यांचे पुतळे आहेत बांधलेले, तर ते पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आपला मित्र आहे गजानन,
काय?
त्याचा पहिलाच हार्ड ट्रेक आहे.
I thought I had it figured out. Believed in us, we were meant to be, no doubt. A teenage love, everybody else could see the way we were living in a fantasy. But when I kiss her, I don't know where we going. I don't know at all. Mm, I don't know how we growing. I'll be moving on. I'll be moving on. Gotta let it go. Living on my own, making me strong. Now I wanna show I can hold my own. See how much I've grown. Better off alone, baby. I've known it all along.
तर आता आपण चढायला सुरुवात करतोय. गाडी या ठिकाणी लावलेली आहे, कारण इकडनं वरती गाडी अलाउड नाही. जे स्मारक आहे तिथपर्यंत गाड्या अलाउड आहेत, वरती गाडी अलाउड नाही. आणि सुरुवातीला एक सांगायचं राहिलं, ज्या ठिकाणावरून आपण एंट्री केली त्याने त्या ठिकाणी एंट्रीचा चार्ज घेतला होता. आम्ही दोघं जणी आमचे एकशे सत्तर रुपये घेतले त्यांनी. आणि वरती आल्यानंतर या स्मारकाच्या तिथे बॅरिगेट्स लावलेले आहेत, त्या ठिकाणावरून वरती तुम्ही गाड्या घेऊन जाऊ शकत नाही.
तर मित्रांनो, एक वीस ते बावीस मिनटं चालल्यानंतर म्हणजे रोड एकदम चालण्यासारखा आहे, गाडी पण येते पण बॅरिगेट्स लावल्यामुळे गाडी आतमध्ये आपण आल आणली नाही, चालत आलो. तर एक वीस पंचवीस मिनटं लागले आपल्याला. खाली आपण जी वीरभाई कोतवालची हे बघितलं होतं म्हणजे स्मारक, तर वरती आल्यानंतर हिराजी पाटील यांचं स्मारक आहे या ठिकाणी. आणि अजूनही एक हुतात्मा विठ्ठलराव लक्ष्मण कोतवाल हे दोघांचं एक या ठिकाणी स्मारक केलेलं आहे. यांना दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस साली वीरगती प्राप्त झाली आणि त्यांना चार जानेवारीला, एक दोन दिवसाचा गॅप आहे मध्ये. तर या ठिकाणी बघा, तर हे स्मारक आहे आणि त्याच्याच समोर एक धबधबा आहे मोठा. या स्मारकापर्यंत येण्याचा जो रोड आहे तो मोठा आहे भरपूर, गाडी पण येऊ शकते बहुतेक, पण बॅरिगेट चालवून आपण आता गाडी आणली नाही, चालत आलो. आणि या ठिकाणावरून चालू होते चढाई इकडून. तर आता इथून होते आपल्या ट्रॅकिंगला सुरुवात. तर मित्रांनो, इकडे वरती येण्यासाठी ना जी वाट आहे ती एकदम म्हणजे अशी एवढी मळलेली नाही, कारण जास्त गर्दी नसते या ठिकाणी, एकदम नॉर्मल आहे. आणि त्याच्यावर पालापाचोळा पडलेला आहे, त्यामुळे चुकण्याचे चान्सेस जास्त आहे. जर नवीन कोणी येणार असेल तर गाईड घेऊन नक्की या, कारण रोड थोडे डिफिकल्ट आहे. पहिला विसावा घेतलेला आहे या ठिकाणी. आता ऊन लागते भरपूर, कारण आता सूर्यदेवाचं डायरेक्ट दर्शन होते आपल्याला. सुरुवातीला जे खाली होतं ते जंगलात चालत होतं, त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं, परंतु आता जबरदस्त आहे. करवंदाला एकदम फुलं आलेली आहे करवंदा झाडाला, पण अजून करवंद नाहीत. अरे बाप, आता खरा ट्रॅकिंगचा अनुभव वाटतोय.
गार गार वाटत.
हा, घामाच्या धारा चालल्यात एकदम खतरनाक. तर मित्रांनो, आपण आता अशा स्पॉटला पोचलेलो आहे सिद्धगडाच्या पाठीमागे एकदम अशी खिंड वाटते इकडे बघा. तर तिथून आपल्याला वरती जायचं इकडे.
Heartache and say goodbye for wasting your time, for wasting your time. I don't know how we growing. I'll be moving on. I'll be moving on. Gotta let it go. Living on my own, making me strong. Now I wanna show.
आत्ता आपण ज्या एरियातून चाललो आहे ते आहे भीमाशंकर अभयारण्य दोन. हेच गोरखगडचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये हे जंगल आहे, ह्याच्याच पुढं थोडासा गोरखगड आहे. पूर्ण जंगलातून रोड आहे आता.
I can hold my own. See how much I've grown. Better off alone, baby. I don't need
तर मित्रांनो आपण एक पहिला डोंगर चढलो, नंतर एक प्लेन जागेवरती आलो आणि तिकडनं परत या साईडने उतरलो खाली. तर या ठिकाणी पाण्याचा फ्लो आहे, तर इकडे असं दगड लावलेलं आहे मार्किंग म्हणून, हे बघा हे. तर त्याच्या समोरून एक्झॅक्ट जाण्यासाठी रोड आहे. तर कधी आले तर लक्षात ठेवा जाण्याचा रोड, नाही तर चुकण्याचे चान्सेस भरपूर, कारण रोड खूप कमी आहेत, दिसत नाही जास्त.
मस्त.
नागिनीच नाही ना
जंगल वाटते बरोबर.
जंगल, जंगल सफारी. मित्रांनो दोन तास झालेले आहे आपल्याला ट्रॅकिंग चालू करून, आणि अजूनही आपल्याला अजून माहीत नाही आपण कुठपर्यंत पोहोचलो आहे. पण बऱ्याच ठिकाणी ना असं मार्किंग आहे थोडं थोडं. तेव्हा ही पिशवी बांधली, पिशवी बांधलेली आहे, दगडावर दगड ठेवलेले आहेत. आणि अख्ख्या पूर्ण ट्रेकमध्ये आत्तापर्यंतच्या एकाच दगडावर फक्त मार्किंग दिसलेली आहे ब्लॅक कलरची, बाकी तर कुठं मार्किंग वगैरे नाही जास्त. पूर्ण जंगल आहे आणि जो पाला पाचोळा पडला आहे रोडवर, त्यामुळे रोड पण परफेक्ट दिसत नाही. शोधत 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 चाललंय.
अरे कुठं आलं रे बाबा, कुठं आलं रे?
दोन तास झालं चालतोय, रोड लवकर सापडत नाही. कुठे कुठे पायवाट आहे, कुठे कुठे डायरेक्ट गायब आहेत सगळे, शोधाशोध आहे. आणि ते जंगली काटे छोटे छोटे, ते एवढे जबरदस्त लागतात ते पायाला, एकदम डेंजर. हा आत्ता वाटतंय आपण किल्ल्यावर चढतोय. बघा इकडे वरती. तर मित्रांनो तीन तासात आपली आता ही शेवटची विश्रांती असेल. या ठिकाणी आपण थांबलो ती गुफा इकडं. ॲक्च्युली इकडनं वरून पाणी पडत असेल पावसाळ्यात, कारण पूर्ण हा पाण्याचा फ्लो आहे. तिकडं आपण विश्राम केला थोडासा सावलीला आणि आता निघतोय. शेवटचा टप्पा आहे बहुतेक, अंदाज आहे असा, बघूया किती वेळ लागतोय आता. पुन्हा एकदा एक जंगल लागले. काय आ काही समजतच नाही. वर चढतोय परत खाली उतरतोय, वर चढतोय परत खाली उतरतोय. जबरदस्त आहे. किल्ल्याचा अजून कुठेही काही अवशेष दिसत नाही ना, कुठला झेंडा दिसतोय लांबून, काहीच समजत नाही. हा तर आपण एकदम टेबल लँडवरती पोचलेलो आहे. पूर्ण डोंगर पार करत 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 कुठं आलो एक्झॅक्ट अजून काहीच आयडिया नाही, कारण कुठली मार्किंग नाही, काही पाटी नाही. जबरदस्त आहे आणि कोण विचाराय पण नाही मेन म्हणजे. तर आता शोधतोय किल्ल्याचं कुठं काय दिसतंय का.
तिथं आपण त्यांना हे करू ना. तुम्ही काय गाईड्स करता इथून किंवा कसं जायचं?
हां तर मित्रांनो आपण एक तास वरती फिरतोय, पण इकडे काही कुठं किल्ल्याचे अवशेष दिसत नाही. बहुतेक रस्ता चुकलोय, परंतु आपण ते मार्किंग फॉलो करत करत आलो होतो. त्या रेड कलरच्या मारल्या होत्या, पण चुकीच्या आहे बहुतेक त्या. एवढं डोंगर वर चढून आलो, वरती पूर्ण लेवल आहे एकदम शेत. गाय वगैरे चरतात, पण त्यांच्या पाठी कोणीच नाही त्याला विचारण्यासारखं असं.
मग ते इंग्रजांच्या काळात.
हां हां फायनली मित्रांनो चुकलो होतो आपण, परंतु आशा सोडली होती आणि खाली चाललो होतो. एका ठिकाणी नेटवर्क आलं आणि मॅप ट्रेस केला तर इकडनं दोन किलोमीटर दाखवते सिद्धगड. तर आता एवढं लांब आल्यानंतर रिटर्न जाण्यापेक्षा ट्रेक कंप्लीट करून जाऊया तर म्हणून निघालो आता जंगलामधून रोड काढत आणि मॅप डाउनलोड केला आहे ऑफलाईन. तर जी आपल्याला बरोबर वाट भेटलेली आहे. सकाळून चार ते पाच तास झालं चालतोय आपण. आता शिक मार्किंग बघा, हे एक दगडावर एक आहे, त्यानंतर तिथे एक रिबीन आहे त्या ठिकाणी झाडाला बांधलेली आणि भरपूर झाडांवर मार्किंग आहे. आता व्यवस्थित आहे. आता शिक रोड भेटला आपल्याला, सकाळपासून चालतोय, खतरनाक आहे. रोड चुकल्यावरती बेकार काम आहे. तेव्हा इथे एक रिबीन बांधली. हां अच्छा परफेक्ट. आता रिबिन्स बांधलेले आहेत आणि मार्किंग पण आहे झाडांवरती. आत्ता आपल्याला लागलेली पहिली गुफा सिद्धगडावरती, ही आहे विश्रांतीसाठी गुफा आहे आणि पावसाळ्यात पाणी पण इकडं भरपूर पडत असेल जबरदस्त. पण वरती आलेलो आहे आणि आपल्याला मंदिर लागलेलं आहे. एक्झॅक्ट कुठलं मंदिर ते जवळ गेलं बघू, पण या ठिकाणाहून एक छोटंसं बघा दिसतं इकडं, बरोबर या हाताच्या समोर छोटंसं. खूप परिश्रम, खतरनाक चढाई आहे खूप, आणि थोडंसं चुकलो पण होतो आपण, त्याच्यामुळं खूप दमले. सकाळपासून नऊ वाजल्यापासून चालतोय आपण. हां फायनली मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आपण एवढी मेहनत घेतली, एवढा वेळ फिरलो, त्या किल्ल्याचं प्रवेशद्वार आपल्याला समोर दिसत आहे, सिद्धगड किल्ला. आणि आता आनंद झालेला आहे खूप. या किल्ल्याचं प्रवेशद्वार, दरवाजामधून आतमध्ये आल्यानंतर वन विभागाची पाटी आणि किल्ल्याचं बोर्ड.
आणि बहुतेक हे गणपतीचं मंदिर आहे, प्रकार कळत नाही. हां, सिद्धगड किल्ला विरगळ या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. समोरच एक घर आहे बहुतेक, नाही सॉरी मंदिर आहे. या ठिकाणी त्याचा बोर्ड आहे, नर्मदा देवी म्हणून, परंतु लॉक आहे ते. आणि त्या देवीच्या मंदिराच्याच बाजूला गणपती बाप्पाचं आणि एक शंकराची पिंड आहे या ठिकाणी. त्याचबरोबर अतिशय प्राचीन प्राचीन तोप या ठिकाणी. ही सुंदर असा परिसर आहे. हां, पूर्ण ट्रॅकिंगचा चीज झाला असं वाटतं आता. तर मित्रांनो फायनली आपला हा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. इकडे पाठीमागं आपलं देवाचं दर्शन झालं आहे. देवाचं ह्याला कुठलंही नाव वगैरे नाही, बहुतेक भैरवनाथाचं आहे असं नेटवरती थोडं चौकशी केल्यावर कळतंय, परंतु एक्झॅक्ट सांगू शकत नाही. किल्ल्यावरती बाकी असं दुसरं काही पाहण्यासारखं नाही. पाण्याच्या टाक्या वगैरे आहेत, थोडेसे गुफा आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पडलेले अवशेष आहे, त्याचं एवढं काही फारसं नाही, कारण इंग्रजांनी तोफा मारून या किल्ल्याचा पूर्ण उद्ध्वस्त करून टाकला होता. आणि हा किल्लाही जास्त परिचित नाही. जुन्या काळी या ठिकाणी जे व्यापारी मार्ग आहे त्याचा हा किल्ला जवळ असल्यामुळे त्याच्या पायथ्याशी ते विश्रांती घेत असत. आणि ह्या किल्ल्याला खरं महत्त्व आलं आहे ते म्हणजे स्वातंत्र्य सैनिक वीरभाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्यामुळे, कारण त्यांना या ठिकाणी गोळ्या घाल घालण्यात आलेल्या आहे आणि त्यांची या ठिकाणी स्मृती हे बांधण्यात आलेले स्मारक आहे पायथ्याला किल्ल्याच्या. बाकी दुसरं या किल्ल्याला असा फारसा असा इतिहास नाही, इतिहासामध्ये याची जास्त चर्चाही नाही, दुसरं काही पाहण्यासारखं नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी जास्त कोणी येत नाही ट्रेकर सोडून, कारण हा किल्ला खूप बिकट वाट आहे या ठिकाणी येण्यासाठी. आणि किल्ल्यावर जास्त काय असं पाहण्यासारखंही नाही. तर या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपलेला आहे आणि खूप वेळ गेला या किल्ल्याला, कारण नऊ ते तीन म्हणजे खूप मोठा वेळ आता उतरायचा आहे आपल्याला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया आता नवीन एखाद्या ट्रॅकला, तोपर्यंत बाय.